नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. कसं आहे शेतकरी मित्रांनो, यावर्षी बळीराजावर आपल्या बरेचसे संकट आलेले आहे आणि बऱ्याच जणांचे पिकं जे आहे ते अतिपावसामुळं वाया गेलेले आहे. त्यामुळं मी एक खंत व्यक्त करतो आणि त्याचा आपण अंदाज हा सुरुवातपासून देत आलेलो आहे. बऱ्याच जणांनी याला विरोधसुद्धा दाखवलेला होता, पण असो आपापला तो अंदाज असतो. पण शेतकरी मित्रांनो, आपणास कळलं असेल की आपण जो एक आपल्या अंदाजावर ठाम होतो सुरुवातपासून की यावर्षी अशी परिस्थिती होणार आहे आणि ठीक तशीच घडलेली आहे. पण नेमकं आता काय होते शेतकरी मित्रांनो की आता ऐन पिके काढणीला आलेले आहेत, तर काही जण म्हणतायत की दिवाळीला भरपूर फटाके फुटतील, म्हणजे खूप नुकसानकारक पाऊस होणार आहे, नदी नाले वाहतील असं तसं. तर शेतकरी मित्रांनो, आपण या अंदाजाच्या साफ खिलाफ आहोत. असा एवढा दक्षिण भाग वगळता असा कुठलाही पाऊस राज्यामध्ये जोरदार होणार नाही आहे अशी खा मला खात्री आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर वळूया आपल्या अंदाजाकडे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपण बऱ्याच दिवसापासून सांगतोय की दिवाळीला सुद्धा पाऊस राहणार आहे, पण नेमकं कुठल्या भागामध्ये राहणार आहे हे सुद्धा आपण त्या बावीस सप्टेंबरचा जो लांब पल्ल्याचा जो अंदाज दिलेला होता त्या अंदाजामध्ये आपणास सांगून ठेवण्यात आलेलं होतं आणि ठीक त्यानुसार आता आजपासून घडताना दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं आज आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, तर नेमकं पावसाचं जे वातावरण आहे ते सर्वात जास्त कुठे राहील आणि त्याचा सो प्रभाव कसा राहील. तर शेतकरी मित्रांनो, एक सांगू इच्छितो की बघा, दुपारनंतर साधारण बघा एक वाजतापासून वातावरण तयार होणार दिसणार आहे आणि सध्या ढगांची गर्दी ही वाढलेली आहे. तर नेमकं पाऊस हा कुठे राहील आणि कशा स्वरूपाचा राहील ते आपण एकदा बघूया. तर शेतकरी मित्रांनो बघा, उत्तरेकडचा जो भाग आहे म्हणजे यामध्ये बघा जळगावचा जो उत्तर भाग आहे, जसं चोपडा झाला, वरणगाव उत्तर, बऱ्हाणपूरचा लगतचा भाग, जळगाव जामोद वगैरे या परिसर जो आहे या भागामध्ये एक वाजतापासून वातावरण बनायला सुरुवात होणार आहे आणि पावसात अनुकूल असं वातावरण तयार होणार आहे. तसेच अमरावती जिल्ह्यामधील बघा मेळघाटचा भाग, धारणी परिसर, मेळघाट उत्तर, तसेच चांदूर बाजारचा उत्तर भाग, अचलपूरचा उत्तर भाग या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आपला उत्तरी भाग. तर आता आपण वळू वळूया इकडे संभाजीनगर जिल्ह्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बघा वैजापूरचा जो उत्तर भाग आहे, तसेच सिल्लोड पश्चिम भाग, सिल्लोड सिल्लोड पूर्व भाग, कन्नड उत्तर भाग, सोयगाव वगैरे या परिसरामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहणार आहे. तिकडे पाथर्डी परिसर, शिरूर परिसर, कर्जत परिसर, आष्टी, अंबडचा जो दक्षिण भाग आहे, अंबडचा मध्य भाग या भागामध्ये आणि इकडे परतूर वगैरे सेलू या परिसरामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, तसेच आपला जो हा परिसर आहे साखरखेडा परिसर, मेहकर परिसर, चिखली परिसर या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहणार आहे. र वाशिम जिल्ह्यामधील रिसोड, वाशिम, तसेच मालेगाव, मंगरुळपीर या भागामध्ये, कारंजा या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहणार आहे. तर सेलू आणि परतूर तिकडे सुद्धा पाऊस राहणार आहे. नंतर दुपारनंतर बघा संध्याकाळ दरम्यान एक चोपडा, मनमाड, शिर्डी, पाटोदा, बीड, धाराशिव, लोह लोहरा लोहारा, धाराशिव जिल्ह्यामधील लोहारा खुर्द वगैरे या परिसरामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण राहणार आहे. मोहोळ परिसरामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे तो मी सुरुवातपासून सांगतोय की आपल्याकडे बघा कुठल्याही सिस्टीमची ट्रॅक जी असते ती लवकर दिसते आणि मॉडेल्स आपले सटीक अंदाज देत असतात. तर शेतकरी मित्रांनो, त्यानुसार घटनांना दिसणार आहे. आजचा जो पाऊस आहे किंवा आसपासनं जो पाऊस तयार होतोय तो पाऊस जो आहे तो दक्षिण जिल्ह्यामध्ये जास्त राहणार आहे. तर दक्षिणमध्ये बघा बार्शी वगैरे या परिसरामध्ये, केज परिसर, निलंगा, दक्षिण मुखेड, देगलूर, धर्माबाद, तसेच भोकर, किनवट, दिग्रस, दारव्हा, उमरखेड, महागाव, पुसद या परिसरामध्ये हाचा पाऊस हा राहणार आहे. तसे पुणे जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव आपणास जास्त दिसणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये आजचा प्रभाव जास्त दिसणार आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याचपैकी चांगला विजांच्या गडगडाटसह पाऊस हा शक्यता आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, श्रीगोंदा, श्रीरामपूर, इकडे संगमनेर वगैरे परिसर, बारामती परिसर, सांगलीचा जो दक्षिण भाग आहे, विटा, खटाव, सातारा, मान खटाव, कुर्डुवाडी, करमाळा आणि आपला कोल्हापूरचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये गोवा आणि पणजी या भागामध्ये विजांच्या गडगडासह जोरदार पावसाची शक्यता राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आजचा अंदाज. तर आपण यामध्ये बघा जे जे भाग सांगितलेले त्या त्या भागातील शेतकऱ्यांनी दुपारनंतर नियोजन करायचे आहे. काही भागांना एक वाजतापासूनच पाऊस सुरुवात होणार आहे. तर काळजी करण्याचं वातावरण बघा राज्यामध्ये काय झालं आहे की शेतकरी मित्रांना थोडी एक आस लागलेली आहे की काय झालं आहे की बरेच जणांची पिके कापणीला आले आणि त्यांना एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की कुठे काय झालं आहे की मजूर टंचाई पण होत आहे आणि सण सण आल्यामुळं मजूर बरेचसे मजूर जे आहेत ते आपापल्या गावाला गेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. ज्या ज्या भागांना मी पाऊस सांगितलेला आहे त्या त्या भागांना पाऊस होणार आहे. बाकी ठिकाणी फक्त स्थानिक स्वरूपाचा पाऊस राहील. तर ज्यांनी ज्यांनी आपली पिके कापून ठेवलेली आहे, त्यांनी गंजी लावून ठेवली आहे, त्यांनी फक्त दुपारनंतर जर वातावरण बघाय आपलं स्थानिक वातावरण बघून झाकण्याची व्यवस्था करावी. तर शेतकरी मित्रांनो, पुनश्च आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा.